नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मला माहिती आहे की अंगणवाडी सेविका ताईंसाठी आजचा दिवस हा कामाचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून आपल्याला पंधरा दिवसाच्या सुट्ट्या लागणार आहेत. त्याच्यामुळे आज आपण जरी आपण सुट्टीवर जात असलो तरी आपलं आजचं काही काम आपलं अपूर्ण आहे का ते तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. आपण टोटली सगळं काम करतो आणि ह्या महिन्यात पोषण ट्रॅकरचं काम आपण आधी क आपण सुरुवातीला आपलं काम असतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्यावेळच्या सुट्ट्यानंतर मिळालं. तर फक्त हा व्हिडिओ बघा आणि आवर्जून आपलं काय काय काम बाकी आहे ते चेक करून घ्या, एवढंच करा. कारण की एकदा आपण सुट्टीवर गेलो तर कदाचित कोण फिरायला जाईल, कोण माहेरी जाईल, कोण कुठल्या कामात, कोण लग्नाला जाईल, मग आपलं हे काम अपूर्ण राहून जाईल. म्हणून फक्त आठवण करून देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. आणि याच्यानंतर आपलं काम कसं पूर्ण राहील यासाठी मदतनीस ताईसाठी देखील मी एका दिवसाआड व्हिडिओ करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या मदतनीस ताईला देखील सांगून द्या की आपलं काम अपूर्ण राहता कामा नये. खूप साऱ्या मदतनीस या शिकलेल्या आहेत, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. परंतु आपण आपलं जे प्रॉपर काम आहे, जे आपल्या कालावधीत व्हायला पाहिजे होतं, ते काम आपण फक्त चेक करून घ्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण दुसरं काहीच करायचं नाही, आपल्याला जी ठराविक कामं आहेत तर ती आपल्याला चेक करायची आहेत. तर त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम येतं ते म्हणजे आपलं साठा नोंदणी रजिस्टर तुमचं भरलेलं आहे का, गरम ताजा आहार भरलेला आहे का, त्याच्यानंतर टी एच आर भरलेला आहे का, त्याच्यातला म्हणजे स्टॉक जे आपल्याला एक उपलब्ध होतो तो तो भरलेला आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला डॅशबोर्डवर जाऊन मग आपल्याला डॅशबोर्डवर गेल्यानंतर आपल्याला वजन उंची आपली बाकी तर नाही ना, ही देखील आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की आपले गृहभेटी ह्या आपण महिन्याच्या शेवटपर्यंत कधी मध्ये दिल्या तरी चालतील, काही हरकत नाही. तरी पण गृहभेटी पण एकदा जर तुमच्या राहिलेल्या असतील आता त्या जास्त लेटमध्ये जाणार नाही, याच्यामुळे गृहभेटी जर अपूर्ण असतील तर त्या लगेच पूर्ण करा. वजनं जर अपूर्ण असतील तर ती देखील पूर्ण करून घ्या. म्हणजे ही जी बेसिक कामं आहेत ही कामं महिन्यातनं एकदा करायची आणि काही दररोज करायची. तर ही जी काही कामं आहेत थोडकी जी आपल्याला करता येतील तर ही कामं आपण लगेच चेक करून घ्या, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये ती पूर्ण करता येणार नाहीत. आणि एकदा आपण सुट्टीवर गेलो तरी मला माहिती माझ्या काही ताई पोषण ट्रॅकर ओपन करतील आणि पाहतील, परंतु आपण जर बिझी झालो तर आपल्याकडनं अनवधानाने राहू नये म्हणून माझा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त सांगायचं आहे, तुम्हाला आठवण करून देण्यासाठी व्हिडिओ. ऑलरेडी सगळ्या ताई माझ्या काम करत आहेत, त्याच्यात काही वाद नाही. त्याच्यानंतर खूप महत्त्वाचं आपलं मॉड्यूल आहे, हे मात्र चेक करा, याच्यामुळे आपला पैशाचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे सी बीचा कार्यक्रम तुम्ही नोंदवलेला आहे का, व्ही एच एन डी नोंदवलेली आहे का, तर हे दोन जे कार्यक्रम आहेत हे बघा, कारण की याच्यामुळे आपल्याला पैसे मिळणार आहेत. आणि व्ही एच एन डीचे आपल्याला दहा मार्क्स आहेत, आणि प्रोत्साहन भत्ता आज ना उद्या येणारच आहे, तो सुटणारच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, केंद्राकडनं अडीचशे आणि पाचशे रुपये जे मिळतात त्याच्यासाठीची आपल्याला जी काही कामं पूर्ण करायची आहेत तर ती कामं जी प्रॉपर आहेत त्याच्यामध्ये तुमचं वजन येतं, त्याच्यामध्ये तुमच्या होम व्हिजिट येतात, त्याच्यामध्ये अंगणवाडी केंद्र रोज ओपन करणं येतं. तर ही जी बेसिक कामं आहेत तर ती कामं आपली झाली पाहिजेत. आणि आता अंगणवाडी केंद्र रोज ओपन कसं राहील याच्यासाठी आपल्या मदतनीस ताईला आपल्याला नक्कीच आवर्जून सांगायचं आहे. आणि ज्या ताईची मदतनीस अगदी काहीच करता येणार नाही तर त्यांनी लोकेशन ऑफ करून अंगणवाडी केंद्र ओपन करायचं, जिथे असेल तिथून ओपन करायचे, जेणेकरून आपला केंद्राचा जो भत्ता आहे तो जो जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी छोटासा व्हिडिओ मी केलेला आहे आणि जास्त सगळी कामांनी फक्त थोडी कामं वजन वजन उंचीचं असेल, तुमच्या सी बी कार्यक्रमाचं असेल, व्ही एच एन डी असेल, टी एच आरचं असेल, त्याच्यानंतर डेली ट्रॅकरमध्ये जाऊन देखील तुम्ही बघून घ्या की तुम्ही टी एच आर नोंदवलेला आहे का. काहींना अजूनही एफ आर एस कार्यालयाकडनं सांगण्यात आलं त्याच्यामुळे भरलेलं नाही, त्याच्यामुळे जर भरला नसेल तर आजची तुमची सोळा तारीख आहे, स्किप करून जरी तुम्ही आजही पंचवीस दिवसाचा भरला आणि पुढच्या सात तारखेला भरला तरी काहीही बिघडणार नाही, परंतु त्याच्यामुळे आपल्या प्रोत्साहन भत्तावर नक्कीच परिणाम पडणार आहे. त्याच्यामुळे एफ आर एसची जी अडचण आहे ती दूर झालेली नाही, त्याच्यामुळे कोणी टेन्शन न करता स्किप करून टी एच आर डायरेक्ट भरून टाका. आपलं काम हे कधी कमी दिसता कामा नये, कारण की कार्यालयाला काय चालू आहे, तिथं टीम कुठल्या प्रकारचे काम करत आहे, कुठल्या प्रकारची पोषण ट्रॅकरच्या याच्यामध्ये सुधारणा झालेली नाही, अपडेट आलेला नाही, त्याच्यामुळे त्याच्यात चेंजेस झाले नाही, त्याच्यामुळे ते काम पेंटिंग ठेवून त्याच्यात काहीच अर्थ नाही, त्याच्यामुळे स्किप करून टी एच आर भरा. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं वाटते की उद्यापासून आपण सुट्टीवर जाणार तर आपल्या सगळ्या ताईंना हे सांगावं म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आठवण करून दिली, एवढंच मला सांगायचं होतं. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच्यानंतर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. थोडं तब्येतीच्या अडचणीमुळे व्हिडिओ ह्या टाकल्या नाहीत, परंतु आता नक्कीच एका दिवसाआड व्हिडिओ माझ्या राहतील. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.